नमस्कार विद्यार्थी आणि शिक्षक बांधवांनो, पहा, मंथन राज्यस्तरीय सामान्य ज्ञान परीक्षा सन 2025 इयत्ता सातवीची इंग्रजी आणि बुद्धिमत्ते चाचणीची जी प्रश्नपत्रिका आहे, तिची जी उत्तरं आहेत, ती उत्तरं आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. अत्यंत विश्वसनीय अशी उत्तरं आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पहा, इंग्रजी विभाग पाहिला, इंग्रजीतले पहा प्रश्न पाहणार आहोत आपण. पहिला प्रश्न होता, "How many times faster are machine than human capacity?" त्याचं उत्तर आहे पहा 10 टाइम्स. म्हणजेच या ठिकाणी पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक 3 लिहिलं आहे, त्यांचं उत्तर त्या ठिकाणी बरोबर असणार आहे. त्यानंतर, "Why do you use machines?" त्याचं उत्तर आहे to produce good very fast and cheaply. म्हणजेच या ठिकाणी दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. त्यानंतर, "Which machine is used in generate electricity?" तर विंड टर्बाईन हे त्याचं उत्तर आहे. म्हणजे तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक 2. त्यानंतर चौथा प्रश्न आहे, "Find the two pairs of opposite word from the passage." तर त्याच्यामध्ये पहिला आहे पहा टू पेअर्स, पुअर, रिच आणि चीप, इनएक्सपेन्सिव्ह. म्हणजेच या ठिकाणी 1 आणि 4 हे त्याचं अचूक उत्तर होतं. What is the suitable title for this passage? त्याचं उत्तर आहे the machine. म्हणजेच या ठिकाणी पाचव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, the machine. Choose the correct word from the given option. One who is very easily made angry, तर इरेटेबल, इरेटेबल, इरिटेबल हे त्याचं उत्तर आहे. म्हणजे सहाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, इरिटेबल. त्यानंतर सातवा प्रश्न आहे, "Choose the correct meaning of the underline phrase. I need a developer like you to fix this issue. Can give me a hand?" त्याचं उत्तर आहे पहा हेल्प. म्हणजे पर्याय क्रमांक 3 सातव्याचं उत्तर असणार आहे. Which of the following word is with a prefix? Impossible हा काय आहे? प्रिफिक्स त्या ठिकाणी आहे. म्हणजे आठव्याचं उत्तर होणार आहे पर्याय क्रमांक 3. त्यानंतर नववा आहे, "Choose the correct alternative from the underline word in the given sentence. New to bound. त्याचं उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक 4, become limitless. Choose the correct answer of the given riddle. म्हणजे कोड आहे पहा, I have root that no one see and 10 meter much taller than trees. Up it goes, but yet it new grow. Who I am? Building. म्हणजे पर्याय क्रमांक 1 दहाव्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. त्यानंतर, "Find the two names of state for given grid." म्हणजे या ठिकाणी दोन स्टेटचे नाव, आसाम आणि त्रिपुरा. आसाम आणि त्रिपुरा राज्यांची नावं शोधायची होती पहा दोन, आसाम आणि त्रिपुरा, म्हणजे पर्याय क्रमांक 3. Choose the correct sentence from the given option.
He has many story books. म्हणजेच या ठिकाणी 12व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. Choose the correct noun of the word decide decision. म्हणजेच या ठिकाणी 13व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. Choose the correct preposition from fill in the blank. Try to come home before it start raining. म्हणजेच या ठिकाणी पर्याय क्रमांक 4 बरोबर आहे. पहा, fill in the blank with the suitable conjunction from the option. The useful it's at home because she like cooking. म्हणजेच या ठिकाणी 15व्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, because. Choose the correct modal auxiliary of the fill in the blank. He ought to visit this friend once in while. म्हणजेच या ठिकाणी 16व्या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक 2. Choose the two correct sentence. पहा, टू करेक्ट सेंटेन्स कोणते? तर I have just play basketball, I am going to play basketball yesterday. म्हणजेच 2 आणि 4 हा पर्याय त्या ठिकाणी 17व्या प्रश्नाचा बरोबर होता. त्यानंतर read the following sentence and choose the correct option of passive voice. A tree is being planted by us. हे काय आहे या ठिकाणी पॅसिव्ह व्हॉइसचं वाक्य. A tree being planted by us म्हणजे 18व्या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक 3. त्यानंतर पुढचा 19वा प्रश्न आहे, find the two sentence to indirect speech from the following option. तर my father told me to wash my hand आणि he said that he left home then. म्हणजे 1 आणि 3 हा पर्याय 19व्या प्रश्नाचा बरोबर होता. Fill in the blank with the correct form of the comparison. That was the best film I have ever seen. म्हणजेच या ठिकाणी 20व्या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक 1, बेस्ट. त्यानंतर library, newspaper, magazine, machine, novels. Pick out the word does not belong the given word web. तर काय लायब्ररीमध्ये काय नसतात? मशीन नसतात. पहा, लायब्ररीमध्ये काय असतं? न्यूजपेपर असतात, नोवेल्स असतात, मॅगझिन असतं. मशीन असतात का? तर नाही. म्हणजेच त्या ठिकाणी पर्याय क्रमांक 3 हे 21व्या प्रश्नाचं उत्तर आहे. त्यानंतर इन्स्ट्रक्शन 22 आणि 23 प्रश्नासाठी हे इन्स्ट्रक्शन आपल्याला वाचायचं होतं. त्यानुसार why did the Bishakh Mandal choose Facebook? Mandal, पहा, Bishakh Mandal choose Facebook because of the higher pages. म्हणजेच या ठिकाणी पर्याय क्रमांक 2 हे 22व्या प्रश्नाचं अचूक उत्तर होतं. पहा, त्यानंतर Bisak Mandal belong to which state? Delhi. कोणत्या स्टेटचे होते ते? तर दिल्लीचे. बिसक मंडल दिल्ली स्टेटचे होते. म्हणजे 23व्या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक 1. त्यानंतर choose the correct option of the complete the following sentence. An email address consist of subject, body and attachment. त्या ठिकाणी पर्याय क्रमांक 4 हा काय आहे? अचूक उत्तर त्या ठिकाणी 24व्या प्रश्नाचा असणार आहे. 25वा प्रश्न आहे, choose the two correct statement from the following. पहा आता correct statement: website are dedicated to education purpose only. A regular Gmail account use can send up to 50 emails per day only. म्हणजेच या ठिकाणी the first page of the website called a home page. Google, YouTube and Facebook are the social networking site. The incorrect विचारलं होतं, म्हणजे हे दोन्ही करेक्ट आहेत. पहा, हे या ठिकाणी इनकरेक्ट आहेत, म्हणजे 1 आणि 4 हे 25व्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. त्यानंतर पहा, आता बुद्धिमत्ता चाचणी आहे, 50 प्रश्न आहेत त्या ठिकाणी. तर मालिका दिलेली आहे. या वरील मालिकेत उजवीकडून पाचव्या व 18व्या क्रमांकाचे व डावीकडून नवव्या क्रमांकाचे पद अनुक्रमे घेऊन तयार होणाऱ्या पदाचा पर्याय कोणता? त्याचं उत्तर आहे 4 OC. म्हणजेच या ठिकाणी 26व्या प्रश्नाचं उत्तर होणार आहे पर्याय क्रमांक 4. त्यानंतर खालील वाक्यात शब्दाचा समानार्थी असणारे दोन शब्द पर्यायातून निवडा. वाक्य आहे, अश्व या शब्दाचा अर्थ कोशात घोडा दिला आहे, पण याचा खरा अर्थ तबेल्यात बांधला आहे. हे वाक्य विनोबांच्या मधुकर या पुस्तकातील आहे. तर त्याचं दोन समानार्थी शब्द म्हणजेच या ठिकाणी मिलिंद आणि रत्नाकर हे दोन समानार्थी शब्द त्या ठिकाणी असणार आहेत. त्यानंतर 28 आणि 32साठी सूचना आहे. पुढील प्रश्नातील पर्यायातील तीन पदांचा त्यातील सारखेपणामुळे एक गट बनतो. या गटात न बसणारे पद ओळखा. महाराष्ट्र, मुंबई. पहा, राजधानी या ठिकाणी सिक्कीमची राजधानी गंगटोक, उत्तर प्रदेशची राजधानी लखनौ, उडीसा कटक हे त्या ठिकाणी वेगळा गट आहे. म्हणजेच पर्याय क्रमांक 2 हा 28व्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. त्यानंतर 29वा प्रश्न आहे, EIM 5913. पहा, JNU, GKO, MQU. म्हणजेच या ठिकाणी JNU, ज्या विद्यार्थ्यांनी 29व्या प्रश्नाचं उत्तर JNU लिहिलं आहे त्यांचं या ठिकाणी बरोबर आहे. गटात न बसणारा पर्याय आहे पर्याय क्रमांक 2 29व्या प्रश्नाचं. त्यानंतर 30वा प्रश्न आहे, थॉमस एडिसनने रेडिओ, जेम्स वॅट वाफेचे इंजन, जॉन लॉगबियर टेलिव्हिजन, आयझॅक न्यूटन गुरुत्वाकर्षण. या ठिकाणी चुकीचा जो आहे तो पहा, जेम्स वॅट ने वाफेचे इंधन, आयझॅक न्यूटनने गुरुत्वाकर्षणाचा शोध लावला. पहा, मार्कोनीने रेडिओचा शोध लावला आहे असं वाटतं आणि जॉन लोगी बेअर्ड टेलिव्हिजन. म्हणजे या ठिकाणी थॉमस एडिसन त्यांनी विजेच्या बल्बचा शोध लावला आहे, म्हणजेच या ठिकाणी रेडिओ दिलाय, म्हणून या ठिकाणी हा पर्याय क्रमांक 1 हा त्या ठिकाणी वेगळा असू शकतो असा अंदाज आपण या ठिकाणी व्यक्त केलेला आहे. त्यानंतर 31वा प्रश्न आहे. पहा, या ठिकाणी 31व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. ज्या विद्यार्थ्यांनी केले त्यांचं उत्तर बरोबर असणार आहे. त्यानंतर 32व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. त्यानंतर ॲबिलिटीज या शब्दातील अक्षरांपासून खालीलपैकी कोणता अर्थपूर्ण शब्द तयार होतो? दोन अचूक पर्याय. पहा, बाईट्स आणि ॲबल हे दोन अर्थपूर्ण शब्द तयार होतात, म्हणजे 2 आणि 4 हे पर्याय अचूक आहे. त्यानंतर 34वा प्रश्न आहे. या 34व्या प्रश्नामध्ये दोन अचूक पर्याय निवडायचे होते, त्यामध्ये पर्याय क्रमांक 2 आणि पर्याय क्रमांक 4 हे अचूक त्या ठिकाणी काय आहेत, पर्याय आहेत. त्यानंतर खालील वाक्यात किती जोडाक्षर आहेत? वाक्य विद्यार्थ्यांनी शिक्षकांनी सांगितलेली पर्वणी, अत्यावश्यक, मृत्युंजय, अग्रलेख, प्रतिष्ठा, कोलेस्ट्रॉल, मातृभूमी, पृथ्वी, चंद्र, मृमणी, कृपाछत्र, ज्ञानवृद्धी हे शब्द वहीमध्ये लिहिले. पहा, सांगितलेले किती जोडाक्षर आहेत. पहा, जोडाक्षरे पहा, म्हणजे पर्वणी हे एक जोडाक्षर आहे, अत्यावश्यक हे जोडाक्षर आहे, मृत्युंजय हे जोडाक्षर आहे, अग्रलेख हे देखील जोडाक्षर आहे, प्रतिष्ठा हे देखील जोडाक्षर आहे, कोलेस्टेरॉल हे देखील जोडाक्षर आहे, मातृभूमी हे जोडाक्षर नाही. मातृभूमी जोडाक्षर आहे का? नाही. पृथ्वी आहे, त्यानंतर चंद्र आहे, मृण्मयी आहे, कृपाछत्र हे नाही. पहा, कृपाछत्र हा एक नाही, ज्ञानवृद्धी हा देखील आहे. म्हणजेच या ठिकाणी जर विचार केला तर 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. आता जोड अक्षर विचारलेत म्हणजे पहा, आता त्यातले अक्षर लिहायचेत, हे शब्द आपण बघितले, परंतु जोडाक्षरे 21 जोडाक्षर आहेत. पहा किती 21, म्हणजेच या ठिकाणी अक्षर आपल्याला मोजायचे होते, म्हणजे कोणते कोणते अक्षरे, र, पा, त्या, क्ष हे अक्षर मोजायचे. आपण काही शब्द मोजले, 10 शब्द झालते, परंतु जोडाक्षर किती आहेत, 21 जोडाक्षर आहेत. म्हणजे 35व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. आता 36 आणि 40 साठी सूचना आहे. पुढील प्रश्नात पहिल्या पदाचा दुसऱ्या पदाशी जसा संबंध आहे तसाच संबंध तिसऱ्या पदाचा चौथ्या पदाशी आहे, तो संबंध ओळखा व प्रश्नचिन्हाच्या जागी येणाऱ्या पदाचा योग्य पर्याय निवडा. पहा, आता या ठिकाणी 36व्या प्रश्नाचं उत्तर आहे दोन अचूक पर्याय RQNS आणि WOPN, म्हणजे 2 आणि 3 हे प्रश्नाचं उत्तर त्या ठिकाणी अचूक असणार आहे. 37व्या प्रश्नाचं उत्तर त्या ठिकाणी आहे CVFC. म्हणजेच या ठिकाणी 37व्या प्रश्नाचा अचूक उत्तर क्रमांक आहे पर्याय क्रमांक 4. त्यानंतर 38वा प्रश्न आहे. पहा, या 38व्या प्रश्नाचं अचूक उत्तर क्रमांक आहे पर्याय क्रमांक 3. 39व्या प्रश्नाचं उत्तर अचूक क्रमांक आहे पर्याय क्रमांक 1. त्यानंतर संकुचित विशाल प्राचीन अर्वाचीन, संकुचित विशाल, पहा, संकुचित विशाल आणि प्राचीन अर्वाचीन म्हणजे 40व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. आता खालील संख्या मालिकेत चुकीचे पद ओळखा. पहा, या ठिकाणी दिलं आहे आपण कशा पद्धतीने केलेलं आहे. म्हणजेच या ठिकाणी 39व्या प्रश्नाचं, 41व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 29. ज्या विद्यार्थ्यांनी केले त्यांचं उत्तर बरोबर असणार आहे. त्यानंतर एका सांकेतिक भाषेत बोर्ड या पद्धतीने, पेन या पद्धतीने, तर नाबार्ड कशा पद्धतीने लिहिलं जाईल? तर त्याचं उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक 1, 85 35 67 या पद्धतीने लिहिलं जाईल. म्हणजे 853567, म्हणजे 42व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. 43वा प्रश्न पहा, त्या 43व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 is correct. त्यानंतर 44 आणि 48साठी सूचना आहे, प्रश्नचिन्हाच्या जागी क्रमाने येणाऱ्या पदाच्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. पहा, आता या ठिकाणी प्रश्नचिन्हाच्या जागी 13 34 73 136 229, प्रश्नचिन्हाच्या जागी येणारा अचूक पर्याय क्रमांक आहे 472. म्हणजे त्यानंतर पहा प्रश्नचिन्ह 3 6 15 42 123, त्या ठिकाणी कोणता येणार आहे? 1 1 3 6 15 42 123, म्हणजे पर्याय क्रमांक 2 येणार आहे. त्यानंतर इकडं जर बघितलं तर 46व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, अचूक उत्तर 46व्या प्रश्नाचं पर्याय क्रमांक 2. त्या ठिकाणी पहा, खूप प्रश्न सोडवल्यामुळे व्यवस्थित त्या ठिकाणी दिसून येत नाही, परंतु 46व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. 47व्या प्रश्नाचं उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक 1. त्यानंतर 48वा प्रश्न आहे, त्या 48व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. त्यानंतर 49वा प्रश्न आहे, एका सांकेतिक भाषेत जर 1 बरोबर 2, 2 बरोबर 10, 3 बरोबर 30, 4 बरोबर 68, तर त्या सांकेतिक भाषेत 15 बरोबर 3390. त्यानंतर म्हणजे 49व्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 3. पुढील अक्षराच्या लयबद्ध मांडणीत प्रश्नचिन्हाच्या जागी क्रमाने येणारे अक्षरे कोणते? तर त्याचं उत्तर आहे XPWYYZQ, म्हणजेच या ठिकाणी 50व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. त्यानंतर 51वा प्रश्न आहे, पुढील अंकाच्या लयबद्ध मांडणीत प्रश्नचिन्हाच्या जागी क्रमाने येणारे अंक कोणते? तर त्या ठिकाणी प्रश्नचिन्हाच्या जागी अंक येणार आहेत 0 1 0 1 0 0, म्हणजे पर्याय क्रमांक 4 हे 51व्या प्रश्नाचं अचूक उत्तर असणार आहे. त्यानंतर 52वा प्रश्न आहे, पुढील चिन्हांच्या लयबद्ध मांडणीत प्रश्नचिन्हाच्या जागी क्रमाने येणारे चिन्ह कोणती? तर त्या ठिकाणी पर्याय क्रमांक 4 हे अचूक उत्तर असणार आहे 52व्या प्रश्नाचं पर्याय क्रमांक 4. त्यानंतर 53 आणि 55साठी सूचना आहे, खालील संख्या मांडणीचा अभ्यास करा व त्यावर आधारित विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे द्या. पहा, ही संख्या मालिका या ठिकाणी दिलेली आहे, म्हणजे 53व्या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक 1. 54व्या प्रश्नाचं उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक 3 आणि 55व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. ज्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी या पद्धतीने केलंय त्यांचं उत्तर अचूक असणार आहे. त्यानंतर 55 आणि 57साठी सूचना आहे, खालील प्रश्न आकृतीत आरशातील प्रतिमा असणाऱ्या आकृतीचा पर्याय निवडा. पहा, आरशातील प्रतिमा ही करताना वरची बाजू खाली जाणार आणि खालची बाजू वर येणार, म्हणजेच या ठिकाणी 56व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 57व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. त्यानंतर 58वा प्रश्न आहे पहा, अमन व तनुजा यांच्या आजच्या वयाचे गुणोत्तर 3:5, त्यांच्या वयाची बेरीज 40 वर्ष आहे, तर 5 वर्षानंतर त्यांच्या वयाचे गुणोत्तर काय असेल? त्याचं उत्तर ज्यांनी 2:3 केलंय त्यांचं उत्तर अचूक असणार आहे. म्हणजे 58व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. त्यानंतर 59वा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या दोन वेळी घड्याळातील तास काटा व मिनिट काटा यांच्यातील कोन समान मापाचा असेल? तर त्या ठिकाणी 9 वाजून 30 मिनिटे खालीलपैकी कोणत्या वेळी आणि त्याचबरोबर 3 वाजून 30 मिनिटे यावेळी तास काटा मिनिट काटा यांच्यातील कोन समान मापाचा असणार आहे. म्हणजे 59व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 आणि 2. त्यानंतर 60वा प्रश्न आहे, 2020 सालचा पहिला दिवस शनिवार असेल तर त्याच वर्षामध्ये रविवार किती असतील? तर त्याचं उत्तर आहे 53 रविवार असतील. त्यानंतर 61वा प्रश्न आहे, एका पेन्सिलचा 1/8 भाग काळ्या रंगाचा व उरलेल्या पैकी 1/2 भाग पांढऱ्या रंगाचा व बाकी 3.5 सेमी भाग निळा आहे, तर त्या पेन्सिलची एकूण लांबी किती? त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 11 सेमी. त्यानंतर खाली दिशांच्या कोणत्या दोन जोड्यातील कोन समान मापाचा असेल? तर त्या ठिकाणी वायव्य आणि ईशान्य आणि पूर्व आणि दक्षिण, उत्तर आणि निवृत्ती आणि ईशान्य आणि पूर्व अशा पद्धतीचे पर्याय दिलेले आहेत. म्हणजे खालील कोणत्या दोन जोड्यातील कोन समान मापाचा असेल? पहा, आता या ठिकाणी आपल्याला दिशा काढून हे करावं लागेल आणि त्यानुसार ते उत्तर त्या ठिकाणी करावे, उत्तर बरोबर करावं लागेल. वायव्य आणि ईशान्य, पूर्व आणि दक्षिण. त्यानंतर 63वा प्रश्न आहे, खालील आकृतीत प्रश्न आकृतीत पाण्यातील प्रतिबिंब असणाऱ्या आकृतीचा पर्याय निवडा. आता पाण्यातलं प्रतिबिंब जर बघायचं असेल, पहा आता वरती देखील काय असं विचारलं होतं आपल्याला, आरशातील विचारलं होतं. मग आरशातलं पहा आता या ठिकाणी थोडंसं जमलिंग झाली. आरशातलं डावी बाजू उजवी आणि उजवी बाजू डावी, वरची बाजू खाली कुठं होतं, पाण्यात होतं, आणि आरशामध्ये उजवी बाजू डावी आणि डावी बाजू उजवी होत असते. म्हणजेच या ठिकाणी 56व्या प्रश्नाचा पर्याय क्रमांक 2 आणि 57व्या प्रश्नाचा पर्याय क्रमांक 3 हे अचूक उत्तर असणार आहे. त्यानंतर पाण्यातलं वरची बाजू खाली खालची बाजू वर याच्यामध्ये या ठिकाणी 63व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. त्यानंतर अ हा ब चा मुलगा आहे, क ही ड ची मुलगी आहे, अ हा क चा भाऊ आहे, प हे ब चे सासरे आहेत, तर खालीलपैकी कोणते दोन विधाने योग्य आहेत? प हे क चे सासरे आहेत आणि ड हे अ चे आजोबा आहेत. म्हणजे पर्याय क्रमांक 2 आणि 4 हे बरोबर उत्तर असणार आहे. त्यानंतर 65वा प्रश्न आहे, सचिन हा कपिलपेक्षा उंच आहे, अमर हा प्रभातपेक्षा उंच आहे परंतु कपिलपेक्षा उंच नाही, प्रबोध हा सचिनपेक्षा उंच आहे, तर खालीलपैकी कोणती दोन विधाने अयोग्य आहेत? अयोग्य विधाने विचारले तर आता अयोग्य इनकरेक्ट.
अमर सचिनपेक्षा उंच आहे आणि कपिल प्रबोधपेक्षा उंच आहे, म्हणजे 1 आणि 4 हे अचूक अयोग्य विधाने आहेत. पहा, त्यानंतर 66वा प्रश्न आहे, खालील प्रश्नातील विधाने वस्तुस्थितीशी विसंगत वाटली तरी ती सत्य आहेत असे गृहीत धरून त्यांच्यापासून पर्यायातील कोणती दोन निश्चित अनुमाने निघतात ते पर्याय निवडा. पहा, त्या ठिकाणी कोणता आहे? सर्व मुले आगगाड्या आहेत आणि सर्व मांजरी आगगाड्या आहेत, म्हणजे पर्याय क्रमांक 2 आणि 4 हे त्या ठिकाणी दोन निश्चित अनुमाने निघतात. पहा, त्यानंतर 67वा प्रश्न आहे, खालील आकृतीत त्रिकोणांची संख्या किती? तर त्या ठिकाणी त्रिकोणांची संख्या निघते 16, म्हणजे 67व्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 3. त्यानंतर सोबतच्या वेन आकृतीमध्ये त्रिकोण, वर्तुळ व चौकोन अनुक्रमे स्त्री खेळाडू, हॉकी खेळाडू व टेनिस खेळाडू यांची संख्या दर्शवतात. आकृतीवरून हॉकी व टेनिस खेळणाऱ्या स्त्रियांची संख्या खालीलपैकी कोणती? त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 9. त्यानंतर 69वा प्रश्न आहे, खालील आकृतीत असलेल्या संख्यातील गणितीय संबंध लक्षात घेऊन प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल ते शोधा. त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 11. त्यानंतर 70वा प्रश्न आहे, एका रांगेत अनुष्का 5व्या क्रमांकावर तर तनुजा 17व्या क्रमांकावर उभी असून त्या दोघींच्या मध्यभागी अनुजा आहे, तर या रांगेत अनुजाचा क्रमांक कितवा? त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 11वा. त्यानंतर 71वा प्रश्न आहे, खालील प्रश्न आकृती तंतोतंत जुळणारी आकृती पर्यायातून शोधा. त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. त्यानंतर 72वा प्रश्न आहे, पुढील प्रश्न आकृती पूर्ण करण्यासाठी योग्य पर्याय निवडा. 72व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. 73वा प्रश्न आहे, त्या 73व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. 74वा प्रश्न आहे, त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 आणि 75वा प्रश्न आहे, त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. अशा पद्धतीने आपण ही जी इयत्ता सातवीची आहे इंग्रजी आणि बुद्धिमत्ता चाचणी या विषयाची ही जी प्रश्नपत्रिका आहे, मंथन जो आज पेपर झाला त्याचे जी उत्तर आहेत ती उत्तरसूची या ठिकाणी आपण पाहिली. अशा पद्धतीने जर तुम्ही उत्तर लिहिली असतील तर तुम्हाला चांगले मार्क त्या ठिकाणी मिळणार आहेत. सर्वांनी ही प्रश्नपत्रिका जर तुम्हाला आवडली असेल, त्याची उत्तरं आवडली असेल तर तुमच्या मित्रांना नक्की शेअर करा. अत्यंत विश्वसनीय अशी उत्तरं या ठिकाणी आपण सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपला चॅनल VPN educational Guru या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.